नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अविनाश पवार, महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचा राज्य उपाध्यक्ष. आज सोशल मीडियावरती जे खासदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषद घेऊन पोलीस प्रशासनावरती जे आरोप केले होते का उपोषण सोडवण्यासाठी, उपोषणाला न बसण्यासाठी त्यांना 5 कोटीची ऑफर दिली होती आणि महिन्याला पाकिट ठरवून देतो बोलले होते. त्याच मुद्द्याला पकडून मी गेल्या आठवड्यात SP साहेबांना पत्र दिलं होतं का साहेब, नेमका हा खरा विषय काय आहे? लंके साहेबांना उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी 5 कोटी नेमकं कोण बोललं होतं का देतो, आणि जर असं जर कोणी देणार असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा, आणि जर नसेल तसं कोणी काही करणार, हे काही लंके साहेब सोशल मीडियावर बोलल्यामुळे जी पोलिसांची प्रतिमा मलिन झालेली आहे, मग याच्यात नेमका खरा प्रकार काय आहे याच्यासाठी मी इथं SP कार्यालयावर ठिय्या आंदोलनाला बसलो होतो. तर आज चर्चा ती ॲडिशनल SP साहेब खैरे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का बाबा याची चौकशी ऑलरेडी नाशिक परिक्षेत्राच्या ॲडिशनल यांच्यामार्फत चालू आहे. मग आता ती चौकशी नेमकं काय आहे याच्यासाठीच आम्ही इथं बसलो होतो. तर त्यांच्या आश्वासनानंतर आम्ही थांबत आहे.
पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खासदार साहेबांच्या 5 कोटीचे जे विधान झालं होतं उपोषणादरम्यान त्यांना उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी, यामध्ये जे पोलिसांच्या भोवती संशयाचं वातावरण तयार झालं होतं त्याबद्दल सर्व जनता संभ्रमात आहे आणि त्यातून निघण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ठिय्या आंदोलन केलं आहे. यामध्ये आम्हाला सन्माननीय पोलीस उपाधीक्षक अधीक्षक साहेबांनी याची नाशिक विभाग IG यांच्या वतीने पोलीस अधीक्षक साहेबांना समिती नेमण्यासाठी पत्र दिलेलं आहे आणि त्याची गोपनीय चौकशी चालू आहे असे आश्वासन दिल्यानंतर आम्ही आमचा ठिय्या मागे घेत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SP आज ॲडिशनल SP साहेबांनी आज आम्हाला जे काय आश्वासन दिलं का आम्ही त्याची चौकशी करतोय, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांनी दिलेल्या आश्वासनाचा आम्ही 100% सन्मान करतो. आम्ही आता थांबत आहे, पण याचं दूध का दूध पाणी का पाणी जर झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं DSP कार्यालय इथे आंदोलन करण्यात येईल. याची पण पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी.